या योजनेसाठी 40,000 रुपये ज्या महिलांना दिले जाणार आहेत त्यामध्ये ते कसे दिले जाणार, त्याच्याबद्दल बेसिक जी काही माहिती उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितली त्या भाषणामध्ये, ती अशी होती की 40,000 रुपये दिले तर काही महिलांना त्यातनं एक लघुउद्योग तयार करता येईल, सुरू करता येईल आणि त्या भांडवलावरती हे त्यांचा उदरनिर्वाह त्या पूर्ण करू शकतात. लाडक्या बहिणींना 40,000 रुपये हे कर्ज दिलं जाणार बँकांकडून. 1,500 रुपये जे काही दिले जातात लाडकी बहिणी योजनेतनं, त्याच्या बेसिसवरती म्हणजे त्याच्या आधारावरती हे काही कर्ज जे काही आहे ते लाडक्या बहिणी योजनेतनं दिलं जाणार. त्यासाठी राज्य सरकार पुढाकार घेणार आणि त्यासाठी राज्य सरकार विचार करतंय असा उपमुख्यमंत्री अजित पवारांचा दावा आहे. अशा पद्धतीची एखादी योजना, कर्ज उपलब्ध करून देणं, भांडवल उपलब्ध करून देणं लघुउद्योगासाठी ही खरं तर चांगली गोष्ट आहे खरं तर. पण मूळ मुद्दा हा आहे की या योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांची संख्या किती आहे आणि त्या किती महिला यासाठी पात्र ठरणार आहेत. त्यामुळे या योजनेबद्दल अजित पवार यांनी आत्ता घोषणा जरी केली असेल, त्याचे सुतोवाच केलेले असतील, संकेत दिलेले असतील, तरीही पुढच्या काळात या योजनेतनं किती महिलांना खरंच लाभ मिळू शकतो, 40,000 रुपये मिळू शकतात, हा खरं तर महत्त्वाचा प्रश्न आहे.